नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा Nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य उत्पादन शुल्क भरती दोन हजार तेवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. राज्य उत्पादन शुल्क यामध्ये जवान, जवानी चालक, चपराशी आणि स्टेनो या पदाची भरती निघालेली होती. तर यापैकी आता तीन पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही आता चेक करू शकता आणि हायेस्ट किती विद्यार्थी आहे म्हणजे कोणत्या विद्यार्थी किती मार्क्स मिळालेले आहे हे संपूर्ण जाहीर केलेलं आहे. तर बघा मित्रांनो, हे मेरिट लिस्ट कशा प्रकारचे लावण्यात आलेली आहे. तर राज्यस्तरीय संवर्गातील पदे यामध्ये लघुलेखकच्या पाच जागा होत्या, लघु टंकलेखकच्या अठरा होत्या, जवानच्या पाचशे अडुसष्ट होत्या आणि जवानी वाहन चालकच्या त्र्याहत्तर होत्या. ठीक आहे. आणि जिल्हास्तरीय पदे चपराशी त्रेपन्न जागा होत्या. तर मित्रांनो, यामध्ये चपराशी, जवानी वाहन चालक आणि स्टेनो या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर बघा कशा प्रकारचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर तर बघा मित्रांनो, स्टेनो टायपिस्ट म्हणजे लघु टंकलेखक या पदाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर तुमचा जो पेपर होता तो होता एकशे वीस मार्कचा. तर एकशे वीसपैकी तुम्हाला कशा प्रकारे मार्क देण्यात आलेले आहे हे तुम्ही चेक करू शकता. हायेस्ट आहे नव्वद. या ठिकाणी तुम्हाला अप्लिकेशन नंबर दिसत आहे, तुमचा रोल नंबर दिसत आहे आणि तुमचं नाव दिसत आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण लिस्ट लावण्यात आलेली आहे. तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही आता चेक करून घ्यायचं. तर टोटल दोन हजार तीनशे सहा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे. संपूर्ण निकाल मित्रांनो तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तर बघा मित्रांनो, नंतरचा निकाल आहे कॉन्स्टेबल कम ड्रायव्हर. ठीक आहे, तर एकशे वीस मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि एकशे वीसपैकी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ठीक आहे, या ठिकाणी तुमचा अप्लिकेशन नंबर, रोल नंबर, तुमचं नाव आणि तुम्हाला एकशे वीसपैकी किती मार्क्स मिळालेले आहे हे या ठिकाणी चेक करून घ्यायचं. तर टोटल दहा हजार चारशे एक्केचाळीस अर्ज या ठिकाणी आलेले होते आणि या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे त्यांचे मार्क्स या ठिकाणी दर्शवलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे तर तुम्ही यामध्ये चेक करू शकता. तर एका जागेसाठी दहा विद्यार्थी आहे, तुमची ऐंशी मार्क्सची चाचणी होणार आहे, त्यासाठी बोलवल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, एका जागेसाठी दहा. जर तुमच्या कॅटेगरीच्या पाच जागा असेल तर तुमच्या कॅटेगरीचे पन्नास विद्यार्थी ते पुढील प्रक्रियेसाठी बोलावणार आहे. एकशे वीस मार्क्सचा पेपर होता आणि ऐंशी मार्क्सची तुमची शारीरिक आणि मैदानी चाचणी घेणार आहे. तर बघा मित्रांनो, नंतरचा निकाल आहे पिऊनचा. तर दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर घेण्यात आलेला होता. तर मित्रांनो, तुमचे या ठिकाणी नॉर्मलायझेशन करण्यात आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अगोदर एकशे सत्तर मार्क्स होते तर एकशे सत्तरवर एकशे चौऱ्याण्णव नॉर्मलाइज केल्यानंतर झालेले आहे. ठीक आहे, तर हायेस्ट मार्क्स तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, दोनशेपैकी एकशे चौऱ्याण्णव मार्क्स. संपूर्ण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, पिऊनसाठी टोटल एकोणीस हजार आठशे नव्वद विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नॉर्मलायझेशन केल्यानंतर मार्क्स या ठिकाणी झिरो पण बरेच विद्यार्थ्याचे झालेले आहे. ठीक आहे, तर सध्या तीनच पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. जवानचा निकाल जो आहे तो उद्या किंवा परवापर्यंत जाहीर केला जाणार आहे. तर चालकसाठी एका जागेसाठी दहा विद्यार्थी मैदानी चाचणीसाठी बोलावले जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला तिन्ही पी डी एफ लागत असेल तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला तिन्ही पी डी एफ उपलब्ध केल्या जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.